घोषणा द्यायची ते तो तू देऊन मोकळा झाला. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. राजमाता जिजाऊ मासाहेब, महाराणी ताराराणी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्वांनाच मानाचा मुजरा आणि माझ्या समोर जमलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, लाडके भाऊ कमी आहेत, लाडक्या बहिणी जास्ती आहेत, लाडके भाऊ बाहेर आहेत, लाडक्या बहिणींचा हा कार्यक्रम आहे आणि या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर आज आनंद दिसतोय. आणि खरं म्हणजे तुमचं समाधान आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंदच बघायला मी आलेलो आहे, कारण तुम्ही जे विधानसभेमध्ये इतिहास घडवला, चमत्कार घडवला, त्याला खऱ्या अर्थाने मी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलो आहे, तुमचं अभिनंदन करायला आलो आहे. गणपती बाप्पा जवळ आलाय, गणेशोत्सवाच्या पण आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा या ठिकाणी मी देतो. आणि खऱ्या अर्थाने सुखकर्ता जो आहे गणपती बाप्पा, हे सगळे विघ्न दूर करतो आणि आनंद लोकांच्या जीवनामध्ये अर्पण करत असतो. आणि म्हणून माझ्या लाडक्या लाभार्थी बहिणींचं मनापासून मी अभिनंदन करतो. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी गणरायाला मी साकडं घालतो. खरं म्हणजे आज आपल्या लाडक्या बहिणींच्या हाती आर्थिक प्रगतीची खऱ्या अर्थाने ही आधुनिक शस्त्र आहेत. काय आहे ते तर एक महिलांसाठी शिलाई मशीन, महिलांसाठी पिठाची घरघंटी आणि दुसरं काय मसाला कांडप. आता कोणाला कांडायचं माहिती नाही तुम्हाला कांडप. विधानसभेमध्ये बरोबर काम केलं तुम्ही. मी सांगितलं सगळ्यांना, लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण सुरू केली, म्हणजे घोषणा केली. विरोधक लगेच म्हणाले हे काय होणार नाही, हे निवडणुकीपुरतं घोषणा आहे आणि हे फसवी घोषणा आहे, चुनावी जुमला आहे, असं तसं म्हणायला लागले आणि कोर्टात गेले. ही लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी कोर्टात गेले.
मग मी तेव्हा सांगितलं भाषणामध्ये, हे जे कोर्टात गेलेले सावत्र भाऊ, दुष्ट भाऊ यांचा बरोबर निवडणुकीमध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि ज्यांनी लाडक्या बहीण योजनेत खोडा घातला त्यांना चांगला कोल्हापुरी जोडा दाखवा म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगितलं. त्या लाडक्या बहिणीने एवढा जोरदार जोडा दाखवला की सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर नाही, लगेच दोनशे बत्तीस नंबरचा जोडा दाखवून टाकला. दोनशे बत्तीस, दोनशे बत्तीस काय, दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे तुम्ही निवडून आणले म्हणून तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि म्हणून लाडक्या बहिणींनी क्रांती घडवली. लाडक्या बहिणी काय करू शकतात हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण या महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींनी दाखवून दिलं. कारण लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवलं, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, अमकं होणार, तमकं होणार, सगळ्यांना घाबरवलं. इथं मुस्लिम महिला पण आहेत माझ्या बहिणी, त्यांना पण घाबरवलं, ऐसा होगा वैसा होगा, संविधान बदल जाएगा. आणि फेक नरेटिव्हवर लो ते लोकसभेमध्ये त्यांना यश मिळालं, खोटं फसवून. पण त्यांना वाटलं विधानसभेत पण मिळेल असंच. विधानसभेमध्ये त्यांनी तर सरकार बनवलं, म्हणजे सगळं वाटप केलं मंत्रिपदाचं, सरकारचं, फाईव्ह स्टार हॉटेल बुकिंग केलं. आता सरकार आपलं येणार, मग लोक महाविकास आघाडीचं सरकार येणार, म्हणाले याला जेलमध्ये टाकू, त्याला जेलमध्ये टाकू, याला बर्फाच्या लादीवर झोपवू, असं म्हणायला लागले. पण तुम्ही लाडक्या बहिणींनी चमत्कार घडवला आणि त्यांचं सगळं फाईव्ह स्टार हॉटेलचं बुकिंग बिकिंग रद्द करून टाकलं आणि महायुतीचं सरकार तुम्ही या राज्यामध्ये आणलं. त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद मी द्यायला आलेलो आहे, आपले आभार मानायला आले. आणि मग आता तर तुम्हाला फक्त दीड हजार रुपये देऊन थांबणार नाही आम्ही. आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना लखपती बनवणार आहे, लखपती. आणि म्हणून लोक आताही म्हणतात ही लाडकी बहीण योजना बंद होणार, लाडकी बहीण योजना आता बंद करणार. काही लोक काय काय म्हणायला लागलेत. आता विधानसभेच्या वेळेस असंच खोटं फसवलं, पण तुम्ही फसले नाही. मी तुम्हाला सांगतो, तुमचा लाडका भाऊ सांगतो, हा एकनाथ शिंदे सांगतोय, ही लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही.
कारण आम्ही शब्द दिलेला पाळणारे लोक आहोत आणि म्हणून ज्या ज्या योजना आम्ही जाहीर केल्या त्या सगळ्या टप्प्या टप्प्याने आम्ही पूर्ण करणार. आणि म्हणून लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत आपण सुरू केली, या ठिकाणी लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि आज मला आनंद आहे, समाधान आहे की लाडक्या बहिणींनी ते दीड हजार रुपये महिन्याचे काही लोकांनी ग्रुप बनवला, दहा लोकांचा वीस लोकांचा क्रेडिट सोसायटी काढली आणि छोटा मोठा व्यवसाय करू लागले. कोणी साड्यांचा व्यवसाय, कोणी देवपूजेच्या सामानाचा व्यवसाय, कोणी चहाचा नाश्त्याचा स्टॉल. ठाण्यामध्ये एक लाडकी बहीण स्टॉल सुरू केलाय. आणि मला एकाने सांगितलं, ते लाडक्या बहिणीने तुम्हाला बोलवलं तिकडं. मी गेलो तिथं, ती लाडकी बहीण योज लाडकी बहीण होती, तिचं पूर्ण कुटुंब त्या स्टॉलवर होतं आणि चहा नाश्त्याचं त्यांनी काम सुरू केलं. तुम्हाला वा सांगतो मी, बाराशे रुपये दररोज त्यांचा धंदा तिथं होता, बाराशे रुपये दररोज. आता त्यातले अर्धे कट केले तर सहाशे रुपये प्रॉफिट होणार की नाही? म्हणजे लाडक्या बहिणींनी फक्त पैसे काढून खर्च करायचं ठरवलं नाही, ते पैसे व्यवसायामध्ये गुंतवण्याचं काम केलंय आणि त्याच्यातून अधिक जे काही अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळे एक सक्सेस स्टोरी ज्या आहेत या लाडक्या बहिणींच्या अनेक आहेत. त्यावेळेस मी बघितलं, जेव्हा नवीन योजना पण सुरू केली, एका बहिणीने आरतीचं सामान घेतलं, आरतीचं सामान घेतलं तीन हजाराचं, पैसे किती मिळवले त्यातून? दहा हजार रुपये, म्हणजे सात हजार रुपये फायदा झाला. अशा लाडक्या बहिणी आहेत. आणि म्हणून तुम्ही खऱ्या अर्थाने तुमच्याकडे आता आर्थिक स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आर्थिक तुमच्या खात्यात पैसे जमा होतात आणि तुमचे पैसे तुमच्या सहीशिवाय कोणी काढू शकत नाही. आणि म्हणूनच या योजनेचे जे काही पैसे आहेत हे पैसे आपल्याला कायम सुरू राहतील. कोणी किती म्हटलं, कोणी अफवा पसरवल्या तरी सुद्धा तुम्ही काही चिंता करू नका, तुमची योजना कधी बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की मी जिकडे आता कार्यक्रमाला जातो महाराष्ट्रात, सगळ्या लाडक्या बहिणी येतात, ओवाळणी करतात, आर हे करतात, राखी बांधतात, कारण त्यांना या एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा आम्ही, मी, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आणि आमच्या सर्व लाडक्या बहिणींना ओवाळणी वर्षातून एकदा नाही, दर महिन्याला त्यांना ओवाळणी मिळाली पाहिजे याची व्यवस्था आम्ही केली, याचं नियोजन आम्ही केलं. याचा आनंद आहे मला, याचं समाधान आहे. आणि म्हणून महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील जनधन योजना सुरू केली, खाती बचत खाती सुरू केली, लखपती दिदी योजना सुरू केली, ड्रोन दिदी सुरू केलं आणि अनेक योजना महिलांसाठी सुरू केल्या. याच्या मागचा उद्देश एवढाच की महिलांना सक्षम करणं, महिलांना आत्मनिर्भर करणं, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करणं, त्यांच्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी त्यांना आर्थिक मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, आपल्या मुली ज्या आहेत या देखील उच्च शिक्षण घेतलं पाहिजे, त्या डॉक्टर झाल्या पाहिजे, इंजिनियर झाल्या पाहिजे, वकील झाल्या पाहिजे. यासाठी देखील आम्ही मी मुख्यमंत्री असताना निर्णय घेतला. एका मुलीने आत्महत्या केली, मी बातमी रात्री साडेबारा एक वाजता टीव्हीवर पाहिली. आणि आत्महत्या कशासाठी केली? ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती, पन्नास टक्के आपण सरकार भरत होती फी आणि पन्नास टक्के पालक भरत होते, पण त्यांची परिस्थिती गरिबीची होती. मुलीला वाटलं माझा माझे वडील आत्महत्या करतील आणि म्हणून त्या मुलीनेच आत्महत्या करून टाकली. आणि त्याच दिवशी त्याच रात्री आपल्या सरकारने निर्णय घेतला की पन्नास टक्के नाही शंभर टक्के फी देण्याचा निर्णय आपण घेतला आणि शंभर टक्के फी देण्याचा सरकार आता त्या उच्च शिक्षण चा भार आपण सरकारने उचलला. सरकार कशासाठी असतं? सरकार लोकांना मदत करण्यासाठी आहे, सरकार लोकांचा जीव वाचवण्यासाठी असतं, सरकार मुलींना मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी असतं, आपल्या माता भगिनींचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी असतं, शेतकऱ्यांना सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे म्हणून असतं. आणि म्हणून आपल्या सरकारने अनेक योजना सुरू केल्या. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की तुकाराम काते यांच्या मनापासून मी अभिनंदन करतो. एवढ्या महिला भगिनींना हे सगळं आपण सामान देतोय. आता ते आत्मनिर्भर होणार, स्वतःच्या पायावर उभे राहणार, त्यांच्या कुटुंबाला मदत होणार. आणि म्हणून अशा अनेक योजना, महिला बचत गटाचा आपण आपण तोही फंड आपण वाढवलाय, आता इथं शहरामध्ये वाढवायचा आहे. आणि त्यामुळे महिलांसाठी मला वाटतं त्यावेळेस आपण दोनशे कोटीचं प्रवे हे केलं. या सर्व वस्तू हे अगोदर काही ठिकाणी वाटप झालंय आणि म्हणून दोनशे कोटी रुपयाची तरतूद आपण Mumbai महापालिका किती केली हो?
दोनशे दोनशे मी मुख्यमंत्री असताना तेव्हा तेव्हा आयुक्तांना सांगितलं की आमच्या लाडक्या बहिणी आहेत, थोडंफार त्यांना हातभार लावा. मग दोनशे कोटी रुपयाची तरतूद आपण त्यावेळेस केली आणि एक कांडप मशीन आणि शिलाई मशीन आणि ते घरघंटीला या ठिकाणी आपण मान्यता दिली. आणि म्हणून या Mumbai मध्ये आपण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम आम्ही केलं, या Mumbai तले सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करायचे, सिमेंट कॉन्क्रीटचे करायचे. तुमच्याकडे तुकाराम झाले का? Mumbai मधले सगळे रस्ते पुढच्या एक दीड दोन वर्षामध्ये खड्डे मुक्त Mumbai करायची आहे. एकही रस्त्याला खड्डा दिसणार नाही. का नाही अगोदरच्या लोकांनी केला? का दररोज डांबराच्या डांबराचे रिपेअरिंग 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 कशासाठी? हे जनतेचा पैसा आहे, पब्लिकचा पैसा आहे, हा वाया जाता कामा नये. आणि म्हणून आम्ही कॉन्क्रीटच्या रस्त्यांचा निर्णय घेतला. आणि त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला आहे तुमच्याकडं. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केला. आपल्या वस्तीच्या बाजूलाच दवाखाना असला पाहिजे. थंडी ताप आला, छोटा मोठा आजार आला, लगेच तिथे जायचं आणि तिथे आपल्याला औषधोपचार मोफत देणार. तो निर्णय आपण घेतला. जवळपास तीनशे दवाखाने आपण Mumbai मध्ये सुरू केले, महाराष्ट्रामध्ये सुरू केले. आणि आता मी गगराणी आयुक्त आहेत त्यांना सांगितलं, तिथं ज्या आपण चेकिंग करतो, ब्लड चेकिंग असेल, इतर जे काही चेकिंग करायचे टेस्ट असतात त्या देखील मोफत झाल्या पाहिजे. आणि त्यासाठी देखील सोळाशे कोटी रुपयाची तरतूद आपण करायला लावली. आता तिथं सगळ्या टेस्ट ज्या आहेत या मोफत होतील. अजून चालू झाल्या का टेस्ट? चालू झाल्या करायच्या? त्यामुळे तुम्हाला आरोग्यासाठी देखील एकही पैसा खर्च होता कामा नये याची देखील काळजी आपण घेतलेली आहे. आणि म्हणून एस टी पी हे समुद्रात असंच पाणी, दूषित पाणी, प्रदूषित पाणी, काळं झार पाणी, दुर्गंधीयुक्त पाणी सगळं समुद्रात सोडत होते. आपलं सरकार महायुतीचं आल्यानंतर आपण निर्णय घेतला, सात Mumbai मध्ये सात एस टी पी सुरू करा म्हणून. आणि आता ते सुरू झाल्यानंतर पुढच्या दोन वर्षात सुरू होतील आणि शुद्ध पाणी समुद्रात जाईल आणि समुद्र देखील प्रदूषण मुक्त होईल. कुठं कुठं काय काय करणार? कोविडमध्ये काय काय झालं आपल्याला माहीत आहे. कोविडमध्ये किती पैसे काय कुठे गेले, खिचडीमध्ये काय, ते जाऊ दे आता, चांगलं आपण आज आपलं हे वस्तू वाटप आहे ना. पण तुम्हाला एक सांगतो, लक्षात ठेवा, जे काम गेले अनेक वर्ष रखडलेलं आहे एस आर ए, आता तुकाराम काते म्हणाले इथं एस आर ए आहे प्रकल्प, का रखडला, कुणामुळे रखडला, तो देखील आपल्याला कार्यान्वित केला पाहिजे, तो देखील पुढे गेला पाहिजे. म्हणून आम्ही एस आर एचं क्लस्टर केलंय, इमारतींचं क्लस्टर केलंय. या क्लस्टरच्या माध्यमातून हे सगळं विकसित होणार आहे. आणि म्हणून जे बिल्डर हे घर खाली करून पळून गेलेत, त्यांना भाडंही नाही मिळत, त्यांना त्याचा प्रकल्प पूर्ण होत नाही. हे सगळे प्रकल्प आम्ही जे जॉईंट व्हेंचरमध्ये करतोय. मग एम I D C आहे, M S R D C आहे, सिडको आहे, M M R D आहे. इथं पुढचा Chembur चा प्रकल्प आपला कुठला, रमाबाई रमाबाई नगरचा प्रकल्प जो आहे सतरा हजार घरांचा, तो एस आर ए आणि M M R D A करते. दीडशे कोटी भाडं मी स्वतः जाऊन त्यांना चेकने वाटप केलं. आज त्यांच्या जीवात जीव आलेला. आणि म्हणून झोपडपट्टी मुक्त Mumbai, चाळीस लाख लोकांना घरं मोफत देण्याचा निर्णय बाळासाहेब, आदरणीय बाळासाहेबांनी घेतला होता, तो आपण पुढे नेतोय. आणि मुंबईकर Mumbai च्या बाहेर फेकला गेलाय, त्याला पुन्हा Mumbai मध्ये आणण्याचं काम आपलं महायुती सरकार केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुमची जी काय आता एस आर ए आहे योजना, ती योजना देखील आपण कार्यान्वित करू. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच आज सांगतो, तुकारामजी, तुम्ही चांगला निर्णय घेतलाय. या ठिकाणी गोर गरीब माझ्या लाडक्या बहिणींना हे सगळं साहित्य वाटप करताय, त्यांच्या कुटुंबाला हातभार लावण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून आज माझ्या लाडक्या बहिणींना माझं एवढंच आवाहन आहे, विनंती आहे की याचा योग्य वापर करा. तुमच्या कुटुंबियाला हातभार लागण्यासाठी, तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, या ठिकाणी तुम्हाला आत्मनिर्भर करण्यासाठी ही योजना आपण सुरू केलेली आहे, याचा लाभ घ्या. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगेन, आता काही निवडणुका अजून जाहीर झाल्या नाहीत, पण जसं तुम्ही सावत्र आणि दुष्ट भावांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची जशी जागा दाखवली, तशीच जागा येत्या Mumbai महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पण तुम्हाला दाखवायची आहे. कारण आता पण तुमची योजना बंद करण्यासाठी ते लोक पाठी लागलेले आहेत. आणि म्हणून ही योजना बंद व्हायला पाहिजे का? सांगा बरं, सुरू राहिली पाहिजे ना? सुरू राहिली पाहिजे. सगळ्यांनी हात वर करून सांगा, सुरू राहिली पाहिजे.
मग जे योजना बंद करायला लागलेत त्यांना कुठं पाठवायला पाहिजे? त्यांना घरी बसवायला पाहिजे ना. जे काम करतात त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. जो तुम्हाला सुखदुःखामध्ये धावून येतो, आपत्ती काळात धावून येतो, त्याच्या मागं उभं राहायला पाहिजे. एवढीच विनंती आपल्याला करतोय. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद, मनापासून. आणि मगाशी तर आपल्या राहुल शेवाळे यांनी सांगितलं, हे प्ले ग्राउंड असेल, इथलं एस आर ए असेल, पर्यावरणाचं एन ओ सी असेल, हे सगळं मिळवून देण्याचं काम आपल्या महायुती सरकारने केलंय. आता इथं कुठलंही आरक्षण नाही, खेळाचं मैदानच राहणार. त्यामुळे ही मोकळी जागा आपल्या मुलांना खेळण्यासाठी आहे. आणि एस आर ए मध्ये देखील चांगले अमेनिटी, चांगल्या सुविधा आपल्याला मिळतील हा शब्द देतो. आणि पुन्हा एकदा या यंत्रसामुग्री वाटप योजनेचा या ठिकाणी शुभारंभ केल्याबद्दल तुकाराम काते, त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. माझ्या लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, मनापासून आपल्याला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.